लोक जी येतात ती सर्व ठिकाणी फिरून झाल्यानंतर येतात आणि आम्ही असं मानतो की लाल बावटेची चळवळ ही कष्टकरी, शोषित श्रमिकांसाठी, शेतकऱ्यांसाठी हे शेवटचं स्टेशन आहे. कारण एकदा आमच्याकडे लोक आल्यानंतर ते सहसा दुसऱ्या स्टेशनकडे जाण्याचा प्रयत्न करत नाही, कारण ही विचारांची चळवळ आहे. आणि या देशामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळापासून ते आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थानं जर कुणी लढलं असेल तर ती लालबावट्याची चळवळ लढलेली आहे. क्रांतिसिंह नाना पाटील किसान सभेचे संस्थापक होते. ते नेहमी असं म्हणायचे की मी वारकरी जरी असलो तरी मी पंढरपूरला जाणारा वारकरी नाही, तर मी जेलमध्ये जाणारा वारकरी आहे. कारण क्रांतिसिंह नाना पाटलांचा सातत्याचा जो संघर्ष होता त्यामुळे त्यांचं बहुतेक आयुष्य हे जेलमध्ये गेलेलं आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या बलिदानातून उभी राहिलेली ही किसान सभा चळवळ आहे. तुम्हाला माहिती आहे की कॉम्रेड राजू देसलेंनी नाशिक जिल्ह्यामध्ये समृद्धी महामार्ग असो, शेतकऱ्यांच्या पाण्याच्या संदर्भातला प्रश्न असो किंवा अन्य प्रश्न असो, कॉम्रेड राजू देसलेंनी किसान सभेच्या नेतृत्वाखाली सातत्याने संघर्ष केलेला आहे. महाराष्ट्र शासनाला समृद्धी महामार्ग शेतकऱ्यांच्या जमिनी लुबाडून करायचा होता, त्याला महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा विरोध किसान सभेने केला आणि शेतकऱ्यांना संघटित केलं. हे सगळं आपल्याला माहिती आहे, आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, वाचलं असेल. अशा प्रकारे किसान सभेचं काम चालू आहे. तर मला नक्कीच खात्री आहे की या ठिकाणी जो गायरान जमिनीचा प्रश्न आहे किंवा अन्य कुठले तुमचे प्रश्न असतील ते कॉम्रेड Raju Desale, कॉम्रेड भास्कर शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळ्यांनी एकत्र येऊन आपण निश्चित सोडू याची मला खात्री आहे. आणि लाल बावट्याची ही चळवळ, आदिवासींचा हा जो संघर्ष देश पातळीवर सुरू असलेला तो संघर्ष आणि नाशिक जिल्ह्यामध्ये असलेला संघर्ष आपण सगळ्यांनी एकत्रितरित्या आपण सोडू हा आम्हाला विश्वास वाटतो. या ठिकाणी किसान सभेच्या अनावरणाच्या संदर्भामध्ये आपण सगळेजण उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. मला जी संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. इन्कलाब जिंदाबाद.